भडगाव शहरातील आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणातील एक महाकाय चिंचेचं व एक लिंबाचं हिरवेगार झाड शाळेच्या मुख्याध्यापकांनी कुणालाही न विचारता तसेच भडगाव नगर परिषद व वन विभागाची पूर्व परवानगी न घेताच कापून काढले. हे झाड कापून काढल्यानं या झाडावर असलेल्या बगळ्यांची घरटी काही क्षणातच खाली पडल्यानं जवळपास पाचशे बगळ्यांचा निवारा नेस्तनाबूत झालाय. तसेच या झाडावरील घरट्यांमध्ये बगळ्यांनी नुकतीच घातलेली शेकडो अंडी फुटली आणि दीडशेच्या जवळपास पिल्लांचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलं जातंय. ही माहिती पाचोरा येथील वन्यजीव रक्षक रेस्क्यू सेंटर एनजीओ महाराष्ट्र राज्याचे वन्यजीव रक्षक रेस्क्यू सेंटर ट्रस्ट महाराष्ट्र राज्य पर्यावरणवादी बहुउद्देशीय संस्थेचे अतिश चांगरे यांनी भडगाव येथे घटनास्थळी धाव घेऊन शाळेच्या मुख्याध्यापकांकडे झाडे का कापली याबाबत विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं अतिश चांगरे यांनी भडगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी रवींद्र लांडे आणि वन विभागाकडे रीतसर तक्रार दाखल केली आहे. ही तक्रार दाखल झाल्यानंतर वन विभागाचे नंदू पाटील यांनी घटनास्थळी येऊन रीतसर पंचनामा करून वरिष्ठांकडे अहवाल सादर केला असून नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनीही चौकशी सुरू केली असून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं. तरी संबंधित मुख्याध्यापकांवर कारवाई न झाल्यास अतिश चांगरे यांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. तक्रार दाखल केल्यानंतर एका इसमाने येऊन वाद घातला होता, म्हणून अतिश चांगरे यांनी भडगाव पोलीस स्टेशनमध्ये तशी माहिती दिली आहे.
मेरा नाम आतिश चांगरे है. मैं वन्यजीव रक्षक अ, संस्था है, मैं उसका अध्यक्ष हूँ महाराष्ट्र का एन जी ओ. मेरे को जैसे मालूम पड़ा भड़गांव पाचोरा भड़गांव के अंदर कि ऐसा ऐसा पक्षी जानवरों का झाड़ काटा है.
कौन सी स्कूल है?
हाँ, आदर्श स्कूल है, आदर्श कन्या शाला. इसके अंदर भी ऐसे ऐसे झाड़ काटा और पक्षी गिरे और बहुत से पक्षी मरे हैं और पाँच सौ से ज़्यादा हज़ार तक पक्षी का वो हुआ है और पूरा झाड़, बड़े बड़े झाड़ काट डाले ले बिना परवानगी की. मैंने पूछा सर से कि आपने वन विभाग से परवानगी लिया क्या? तो सर ने बोला कि नहीं, बोले हमने परवानगी वगैरह लिया नहीं. अभी वो वन विभाग ने परवानगी दिया नहीं, नगर पालिका से पूछा तो नगर पालिका ने परवानगी नहीं दिया. तो ये बिना प- झाड़ काट कर इतने पक्षियों का और इतने पक्षी मरे उतने पक्षी का ये उनका भरपाई कौन करेगा? इसलिए हम वन्यजीव संस्था की तरफ से हम चाहते हैं करके ज़्यादा से ज़्यादा ही उनके ऊपर कार्रवाई होए कि झाड़ काटे. पहली बात तो झाड़ काटना गुनाह है, उनके परवानगी लिए नहीं है तो उनके ऊपर कार्रवाई होए सबसे पहले. और वो जो पक्षी है उनका कैसे भरपाई करेंगे गवर्नमेंट और सरकार, वो देखना है बस कि ज़्यादा से ज़्यादा.
कितने कितने पाँच छः सौ पक्षी?
और चार सौ पाँच सौ पक्षी थे वो, उसमें से दो सौ ढाई सौ बच्चे मर गए. अंडे भी हैं, छोटे छोटे बच्चे हैं, अंडे हैं और पक्षी है, तो उसके ऊपर ज़्यादा से ज़्यादा कार्रवाई होने को ना, ये हमारी संस्था की ओर से.
ये आने के बाद में कुछ अनजान लोगों ने आपसे गलत बात किया, उसके बारे में?
हाँ, वो इधर आकर स्कूल के तरफ से कोई संचालक नहीं, उनको बुलाए थे जूनियर ने, तो उनके दो ही दो तीन जन ने आके हमको दम डांटा, मतलब धमकियाँ वगैरह बता रहे थे कि तुम ये करो वो करो, मतलब धमकियाँ भर रहे थे. अब देखते हैं अभी अभी आधे सर चर्च.
आगे चल के तुम उनसे कुछ आपको खतरा है क्या?
हाँ, अभी तो है च, क्योंकि हमारा इधर आना जाना रहता, कल उठकर ये हमारे साथ में कुछ ऐसा ना करे, इसलिए हमने ने आज भड़गांव पुलिस स्टेशन के अंदर एक कंप्लेंट डालने वाले हैं कि भाई हमारे जीव को भी धोखा हो सकता है कि कल उठकर।
अभी इन पे कार्रवाई नहीं हुई, आप अगला कदम क्या उठाएंगे?
अभी इसके उनके ऊपर कभी कार्रवाई नहीं करे तो हम उपोषण को बैठेंगे, आंदोलन करेंगे वन्य जीव के लिए। इस।
बोला, तुमचं नाव?
मी सुरेश रोकडे, मुख्याध्यापक, आदर्श कन्या विद्यालय, भडगाव.
आता हे तुम्ही झाड कापलं, याच्या मागचं कारण काय?
झाडा ही जे झाडाचे जे परिसर आहे, त्या झाडाच्या परिसराच्या बाजूला वसतिगृह आहे. वसतिगृहाच्या मुली निवासी असतात, तर अ, त्या फांद्यांचं एक धोका वर वारा वादळामुळे ग्राउंडवर होऊ नये म्हणून छाटणी करण्यासाठी केलेलं होतं.
तुम्ही तो खोडासहित कापलेलं आहे ते झाड?
खोडासहित फांद्या वगैरे कापलेल्या आहेत त्या.
आता ते एक झाड आहे, खोडासहित कापलेलं आहे. बरं, तुम्हाला याच्यावर पक्षी याची कल्पना होती ना?
हा, पक्षी बसत होते, हा, होते त्याच्यात, पण मग दुसऱ्या झाडावर बसतील बा या उद्देशाने.
पक्षी बसत होते. आता त्यांची पिलं आहे, अंडी आहे, तुम्हाला माहीत असल्यावर तुम्ही किती पक्षी मेले याचा जबाबदार कोण?
पक्षी उडून दुसऱ्या झाडावर बसले सर.
अहो, त्यांची ही जी हा जो काळ आहे अंडी देणे, उबवणे आणि त्याचा हे करण्यासाठीचा काळ आहे. तुम्ही आता झाडं कापली, उन्हाळ्यात का कापली नाही?
हो. नाही, आता वसतिगृहाचं ते मुलींच्या शाळा आता सुरू झाली, त्या दृष्टिकोनातून.
बरं, जाऊ द्या सगळं. तुम्ही वन विभागाची रीतसर परवानगी घेतली?
नाही, छाटणी करायला काही परवानगी घेतली नाही.
छाटणी नाही सर, तुम्ही झाड कापलेलं आहे. तुम्ही माझ्याशी खरं बोला, आमचं तुमचं काही वाद नाही.
नाही, झाड नाही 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 झाड कापले म्हणजे छाटणी करायला सांगितलेलं होतं मी.
अहो, खोडासहित कापलेलं आहे. चला तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला. कापलेलं नाही का? खरं सांगा, खोडासहित झाड कापलेलं नाही का?
कोड मी पण मी का सांगताना, परवानगी देताना छाटणी करण्यासंदर्भात वसतिगृहाच्या अधीक्षिका ज्या होत्या त्या मुली इथं राहतात, तीस मुली निवासी.
ते जाऊ द्या, तुम्ही मुळासकट का कापले याचा मला जबाब पाहिजे. वन विभागाची परवानगी नाही.
नाही, मुळासकट नाही काटलं सर.
अहो सर, तुम्ही बघा ना, तिथे खोड दिसतंय ना. मग आता हे पक्षी मेले याचा जबाबदार कोण? हं? याचा जबाबदार कोण? कोणती परवानगी नाही, काही नाही. तुमचा ठराव झालाय का? इथे कमिटी आहे ना?
हो, आहे ना, कमिटी आहे ना.
मग कमिटीचा ठराव घेतला का? अध्यक्षाला माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना, माहिती.
तुमची कमिटी आहे का?
हो, आहे ना.
किती लोकांची कमिटी आहे?
तेरा लोकांची.
तुमचा ठराव झालेला आहे का झाड तोडणे कापणे?
हो, सांगितलेलं आहे.
नाही, सांगितलेलं नाही. ठराव कागदपत्री आता तुमच्याकडे आहे का?
हा ठराव ठराव केले म्हणजे तोंडी सांगितलेली, मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये झालेलं आहे.
तोंडी सांगून तुम्ही काही कराल का?
नाही.
आता हे जे बच्चे मेले, एवढे पिलं मेले बगळ्याची, इकडे पर्यावरण रक्षणासाठी, पक्षी वाचवासाठी खटाटोप चाललाय. हा? तुम्ही चांगलं सुशिक्षित आहात.
नमस्कार, अ, मी रवींद्र लांडे, मुख्याधिकारी, भडगाव नगर परिषद. आत्ताच काही वेळापूर्वी मला अ, आपलं जे आदर्श कन्या विद्या मंदिर आहे तेथून एक फोन आला होता की त्या ठिकाणी त्यांनी काही अ, मोठं एक झाड आहे चिंचेचं, ते काही कापल्याबद्दलची तक्रार या ठिकाणी आली होती. त्या संदर्भात अशी माहिती आहे की ते त्याबाबतची कोणतीही परवानगी त्या ठिकाणी त्यांनी शाळा प्रशासनाने किंवा संस्थेने घेतलेली नव्हती आणि त्याबाबतची कोणतीही पूर्वकल्पना किंवा ते झाड पडाऊ आहे किंवा धोकादायक आहे अशा कोणत्याही प्रकारचं बाब आमच्याकडे त्यांनी हे के उपलब्ध करून दिली अ, माहिती किंवा परवानगी मागितलेली नव्हती.
नंदू किरण पाटील, वनपाल, भडगाव, पाचोरा रेंज, भडगाव रोड.
आता तुम्ही कुठे आलात?
आता आम्ही न्यू इंग्लिश स्कूल.
कोणतं?
भडगाव.
आदर्श स्कूल.
आ- आ- आदर्श
आदर्श.
बरं, इथे आल्यावर काय पाहिलं तुम्ही?
आदर्श स्कूलमध्ये आलो आम्ही इथं. इथं आल्यावर अ, झाड कापले आपले चिंचचे, काही लिंबाचे आहेत आणि त्याच्यावर काही अ, याचं घरटे आहेत बगड्यांचे, त्याचं काहीतरी बगडे मेले आहेत, काही जिवंत आहेत, काही अंडे पण पडलेले आहेत. त्याच्या आम्ही त्याच्या आम्ही पंचनामा करतोय, रीतसर कारवाई करू.
काही अंदाजे अंदाजे किती? बरं, अंदाजे किती पक्षी बेघर झाले?
तरी शंभर दोनशे घ्या.
नाही सर, दोनशे तर इथेच पडलेले, पाचशेच्या जवळपास.
पाचशे के ऊपर सर, अंदर भी है ना.
सांगा एक सांगा असं.
बरं, अंदाजे दोनशे पक्षी.
अंदाजे दो दोनशे पक्षीचं नुकसान झालेलं आहे.
बरं, तुमच्याकडून यांनी काही रीतसर परवानगी?
आमच्याकडनं रीतसर परवानगीवर काही घेतली नाही आणि परवानगी यांनी नगरपालिकेने घ्यावं लागते, त्यानंतर आम्ही पंचनामा केला असता. पण ते आहे, पण आम्ही जे आहे ते आम्ही आता पंचनामा करून रिपोर्ट करतोय.
आतापर्यंत तुमच्या न- नगरपालिकेने तुमच्याकडे झाड कापण्याचा कोणताही अर्ज केलेला?
हां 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 आमच्याकडं नगरपालिकेने कोणताही का हे अर्ज केला नाही.
जे अनधिकृत कापलंय का?
आधी कोण कापलेले.
मग याचे प्रत्येक पक्षाचा पंचनामा करून आम्हाला माहिती मिळेल.
हो, जेवढे पक्षी आम्ही ते एकत्र पक्षाची गणना करू आणि ते ते विल्हेवाट करू व्यवस्थित, काय काय नाही.
मग आता बेघर झालेल्या पक्ष्यांची व्यवस्था काय कोण करणार?
करतो ना आम्ही आता काय काय नाही. त्यांना सांगितलं आम्ही डालके आणा, ते आणा, ठेवायला त्यांना व्यवस्थित, बरोबर आहे का नाही? त्या पद्धतीने करू त्यांना काय आता.
नाही, सगळे येत आहेत. चष चष्मेवाले का दिसताय ते. माझे गिअर पडत नाही ना हो लवकर.